आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
सोडा.
39 सुटतोय. 1ला निसर्ग गार्डन कात्रज, 2ला रायफल ग्रुप वाकेश्वर, 3ला गौरी निलेश भंडालकर, 4 वरती सार्थक त्रिंबक गायकवाड, आरुष पाटील गणेश गायकवाड तिसगाव कल्याण, 5ला नायक साहेब मोहित शेठ धुमाळ सुसगाव, 6ला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली, 7ला विकास ड्रायव्हर अपसिंगे 8ला रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.
सुटला. 39 39 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात काटा किर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर.
गट क्रमांक 38 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, पावती क्रमांक 646 या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेते गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो.
40 सुटण्यासाठी सज्ज झाला. गड क्रमांक या मैदानातला 40 सुटतोय. 1 वरती दिशा विजय वाघमोडे कळंब, 2ला कैलास निवृत्ती पांडुरंग गोळे रामवाडी, 3 वरती राकेश नामदेव सुतार कासार अंबोली मुळशी, 4ला विजय मस्के लोणी प्रवरा, 5ला जानादेव ट्रस्ट मंडळ कटगुण, 6ला मिथुन पवार.